विवाहित महिलांसाठी अर्जंट सूचना. श्रावणात हे 3 दागिने चुकूनही घालू नका, नाहीतर होईल इतकं मोठं नुकसान ज्यामुळे तुम्ही बर्बाद व्हाल. श्रावण महिन्यात विवाहित महिलांनी या 3 पैकी कोणताही एक दागिना जर घातला तर महिलेच्या जीवाला धोका, आरोग्यावर होणार जबरदस्त परिणाम. श्रावणात जसं मांसाहार टाळला जातो, पण विवाहित महिलांनी काही असे दागिने आहेत की जे घालायचे नसतात, पण याची माहिती बऱ्याचशा महिलांना नसते आणि या अज्ञानामुळे तुमचं इतकं मोठं नुकसान होईल की तुम्ही कधी त्याचा विचारही करू शकत नाही. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 3 अशा गोष्टी सांगणार आहे की ज्या विवाहित महिलांनी श्रावण महिन्यात चुकूनही घालू नयेत. आपल्या धार्मिक शास्त्रात लिहून ठेवले, तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण त्याला वैज्ञानिक आधार देखील आहे. कारण की ही जर चूक तुम्ही श्रावणात केली तर तुमच्या जीवाला धोका आहे, संपूर्ण घराच्या आरोग्यावर होणार मोठा परिणाम. व्हिडिओमध्ये आज आपण पाहतोय कोणते ते 3 दागिने आहेत की जे महिलांनी श्रावणात चुकूनही घालायचे नाहीयेत. हे 3 दागिने घातल्यास नेमकं असं काय होतं, काय दुष्परिणाम होतात, चला पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाहीये, तर आम्ही तुम्हाला सावध करत आहोत. काही जणांना या 3 गोष्टी पटणार नाही, पण जेव्हा आम्ही तुम्हाला याचं धार्मिक आणि आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण सांगू त्यावेळेस तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. आजकाल बऱ्याचशा महिलांचा गोष्टींवर विश्वास नसतो. बऱ्याचशा गोष्टी धार्मिक आहे, त्याला वैज्ञानिक आधार आहे, पण बऱ्याचशा महिलांना त्याच्यावर विश्वास नसतो. सगळ्यांना वाटतं अंधश्रद्धा, जुनाट विचार, आम्ही शिकलेले आहोत, आम्ही या गोष्टी मानत नाही. पण ज्या गोष्टी असतात, ज्या पुराणात लिहून ठेवलेल्या आहेत, तर त्याच्यावर वैज्ञानिक रिसर्च झालेला आहे. त्यामागे मानसिक, आध्यात्मिक आणि आपल्या हेल्थच्या संदर्भात कारणं दडलेली असते. आजकाल धावपळीच्या आयुष्यात काही कळत नाही आणि काही महिला फॅशनच्या नावाखाली आजकालच्या आधुनिक युगात विवाहित महिला अशा अनेक वस्तू घालतात ज्याबद्दल त्यांना माहिती नसते. शास्त्रात असं लिहिलेलं नाही की काहीही घालता येतं आणि विज्ञानाने देखील सांगितलंय की कोणत्या कोणत्या काळामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू परिधान करायला पाहिजे, नाहीतर त्या जीवनावर, त्या घरातील जीवनावर, लोकांच्या जीवनावर, आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो, आरोग्य बिघडतं, कुटुंब, नातेसंबंध आणि पतीच्या जीवालाही धोका असतो. मग या परिस्थितीमध्ये अशा त्या 3 कोणत्या भयानक गोष्टी आहेत ज्या महिलांनी अजिबात घालू नये, त्याविषयी काय माहिती समोर आली आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आता कोणते ते 3 दागिने आहेत की जे महिलांनी श्रावणात घालायचे नाहीयेत, ते दागिने घातल्यास असं काय होतं की ज्यामुळे प्रचंड मोठा धोका निर्माण होऊ शकतो. चला पाहूया सविस्तर माहिती. विवाहित स्त्रीला घराची लक्ष्मी आणि ऊर्जा मानलं जातं. तिच्या प्रत्येक कृती, तिचा पेहराव, तिचे विचार हे सर्व घराच्या वातावरणावर परिणाम करतात.
ती नकळतपणे आपल्या पतीसाठी एक सौभाग्य कवच तयार करत असते. हे कवच तिच्या पतीच्या बाहेरच्या वाईट शक्तीपासून, संकटापासून संरक्षण करत असते. पण काही चुकांमुळे या संरक्षण कवचाला तडे जात असतात. धार्मिक ग्रंथात लिहून ठेवले आणि विज्ञानाने देखील रिसर्च करून यावर तेच मत त्यांनी देखील व्यक्त केलं आहे. त्यामुळेच अर्जंट सूचना देण्यात आली आहे. कोणते ते 3 दागिने आहे की जे महिलांनी श्रावणात घालायचे नाहीयेत? ते दागिने घातल्यास असं काय होतं की ज्यामुळे पतीच्या जीवाला, कुटुंबाच्या जीवाला आणि महिलाच्या जीवाला धोका निर्माण होतो? चला पाहूया अत्यंत सविस्तर माहिती. आधुनिक विचार आणि परंपरा यांच्यात एक नेहमी संघर्ष असतो. आपल्या सोयीनुसार परंपरा निवडतो, जे आपल्याला आवडतं ते करतो, जे आवडतं ते घालतो, जे आवडत नाही ते सोडून देतो. पण धर्मामध्ये, धार्मिक शास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहे की जे पाळणं, ज्याची माहिती घेणं प्रत्येक महिला पुरुषाला गरजेचं असतं. हिंदू धर्मानुसार लग्नानंतर प्रत्येक स्त्रीसाठी 16 शृंगार करणं खूप महत्त्वाचं असतं, ज्यामध्ये सिंदूर, कपाळावर बिंदी, हातात बांगड्या, पायात पायल आणि अंगठ्या. जेव्हा एखादी मुलगी हे घालून घराबाहेर पडते, दुसऱ्या घरात विवाह करून प्रवेश करते, त्यावेळेस तिच्या जीवनाचा अर्थ बदलतो. शृंगार केवळ स्त्रीच्या सौंदर्यात भर घालत नाही, तर स्त्रीच्या जीवनात बदल घडून आणतं. समाजात तिची वेगळीच ओळख निर्माण करते. 16 शृंगार केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनाने महत्त्वाचे मानले जातात. 16 शृंगारमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू कोणत्याही विवाहित महिलेला विवाहित जीवनाचं प्रतिनिधित्व करतात. त्यात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूचं महत्त्व असतं. हिंदू धर्मात विश्वास ठेवणारी प्रत्येक विवाहित महिला तिच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आनंदी आयुष्याच्या कामनासह 16 प्रकारचे मेकअप करते. आता इथं काही महिला असे म्हणतील की आमचे हे जे सांगणारी माहिती ते हलक्यात घेतील, कारण की त्या महिलांना वैज्ञानिक दृष्टिकोन माहीत नाही, वास्तुशास्त्र आणि धार्मिक शास्त्राचं ज्ञान नाही. पहा, एक म्हण आहे, वानराला आल्याची चव कशी ओळखू शकते? तर त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र, धार्मिक शास्त्रानुसार महिलांसाठी काही विशेष काळामध्ये काही विशेष नियम घालून दिलेले आहेत. आता हा व्हिडिओ पाहून कदाचित काही जणांना विश्वास बसणार नाही, पण व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टींचं संदर्भासहित स्पष्टीकरण मिळणार आहे. काय काळजी घ्यायची, कोणते नियम पाळायचे, लक्षपूर्वक पहा, ऐका. पहिलं म्हणजे शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की कोणत्याही विवाहित महिलेने कधीच पूर्णपणे स्वच्छ पांढरा रंगाचा पोशाख घालू नये. असं केल्याने तुमचा सन्मान दुखावू शकतो. आम्ही तुम्हाला सांगतो की आजच्या फॅशनच्या युगामध्ये महिला सुंदर दिसण्यासाठी अशा अनेक मर्यादा ओलांडतात, ज्याचा विचार करणं देखील पाप आहे. वास्तुशास्त्रानुसार विवाहित महिलेने कधीच पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी किंवा सूट घालू नये. यामागील कारण म्हणजे पांढऱ्या रंगाची साडी परिधान केल्याने तिच्या पतीशी विश्वासू राहण्याचं कर्तव्य पूर्णपणे संपतं. नकारात्मक ऊर्जा त्यांच्या नात्यात प्रवेश करते, कारण हा विधवेचा पोशाख आहे. अशा परिस्थितीत तुम्ही पतीच्या मृत्यूचं कारण बनू शकता, असं धार्मिक ग्रंथात लिहिलेलं आहे. कोणते ते मग 3 दागिने आहे की जे महिलांनी श्रावणात घालायचे नाही? ते दागिने घातल्यास असं काय होतं ज्यामुळे पतीच्या जीवाला, पत्नीच्या जीवाला धोका निर्माण होतो? अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आता आपण वळतोय.
क्रमांक 2ची गोष्ट, जी महिला आधुनिक युगात महिला सुंदर दिसण्यासाठी पायात सोन्याचे अंगठे, सोन्याच्या त्या ठिकाणी रिंग्स पायामध्ये घालतात, तर विवाहित महिलांसाठी पूर्णपणे अशुभ मानलं जातं. पायात सोन्यापासून बनवलेल्या वस्तू कुबेर महाराजांचा अपमान करतात असं धार्मिक ग्रंथात लिहून ठेवलेलं आहे. कुटुंबाशी असलेलं तुमचं नातं तुटू शकतं, अनेक समस्या येऊ शकतात. त्यामुळे कधी पायात सोनं घालू नका. पायात चांदी घातलेली कधी चांगली असते. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, क्रमांक 3, सिंदूर आणि मंगळसूत्राचं महत्त्व. हिंदू धर्मानुसार सिंदूर आणि मंगळसूत्राशिवाय लग्न अपूर्ण मानलं जातं. सर्वांना माहीत आहे, सिंदूर हे हिंदू महिलांसाठी सुहागाचं लक्षण आहे. त्या ते त्यांच्या पतीच्या आनंदाशी जोडतात. अशा परिस्थितीत जर एखाद्या महिलेने लग्नानंतरही सिंदूर लावला नाही तर ते जगातील सगळ्यात मोठं पाप मानलं जातं आणि इतर लोक तुमच्या या पवित्र नात्याला अशुभ म्हणू शकतात. म्हणूनच विदाईमध्ये सिंदूर असणं आवश्यक आहे. मंगळसूत्रालाही खूप महत्त्व आहे. मंगळसूत्रात सोने किंवा पितळ नसलं तरी पिवळ्या धाग्यात काळे मणी पाहिजेत असं मानलं जातं. मंगळसूत्राचा पिवळा भाग माता पार्वती आणि काळा भाग भगवान शिवला मानला जातो. शास्त्रानुसार विवाहित असूनही महिलांनी मंगळसूत्र घातल्यास, ते घातलं नाही तर हे सगळ्यात मोठं पाप आहे. अशा परिस्थितीत तुमचं नातं कलंकित होऊ शकतं. म्हणूनच विवाहित महिलांनी मंगळसूत्र घालावं. जर मंगळसूत्र नसेल तर किमान तुम्ही गळ्यात एखादा काळा धागा बांधू शकता. तुम्हाला माहिती आहे की सिंदूरमध्ये जर एक गोष्ट ठेवली तर तुमच्या कुटुंबासाठी शुभ ठरली जाते. सिंदूर किंवा जे कुंकू आहे तर त्यासाठी काही महत्त्वाचे नियम धार्मिक शास्त्रात सांगितले आहे, जे नियम सर्व विवाहित महिलांनी पूर्ण वर्षभर पाळायचे असतात, नाहीतर जीवनामध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. आरोग्यासंबंधी समस्यांना तोंड द्यावे लागू शकतात. आता सिंदूर लावण्याचा पहिला नियम आहे, सिंदूर पडणं खूप अशुभ मानलं जातं, त्यामुळे त्याला नेहमी मुलांपासून दूर ठेवलं पाहिजे. सिंदूर जो बाजारामध्ये येतो, काही ठिकाणी द्रव भाग येतो किंवा काही पेस्ट स्वरूपात येतो, तर तो न वापरता अगदी कोरडा सिंदूर वापरणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा सिंदूर लावत असताना तो कपाळावरून नाकावर किंवा चेहऱ्यावर पडतो, तर त्यासाठी तो सिंदूर थोडासा ओला करून त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. सिंदूर कधी कोणासमोर लावू नका. कोणासमोर जर लावला तर वाईट नजर लागू शकते असं त्या ठिकाणी धार्मिक शास्त्रात लिहिलेलं आहे. चौथा क्रमांक आहे, तुमच्या शरीरा जो सिंदूर आहे तुमच्या याच्याहून जर त्या ठिकाणी तो खाली पडला, जर खाली पडला तर तो गोळा करून कुठल्याही डस्टबिनमध्ये किंवा कुठल्याही बेसिनमध्ये सोडून न देता तो सिंदूर तुम्ही गोळा करून परत तुमच्या त्या ठिकाणी कपाळाला लावणं गरजेचं आहे किंवा एखाद्या देवाच्या ठिकाणी तो ठेवणं गरजेचं आहे. घरात अडचणीचं वातावरण निर्माण होऊ शकतं जर सिंदूरच्या बाबतीत तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर. तर या काही महत्त्वाच्या चुका आहेत ज्या महिलांकडून वारंवार होत असतात. ते कपडे परिधान करण्याच्या बाबतीत, दागिने परिधान करण्याच्या बाबतीत, त्याचबरोबर दररोजच्या काही नित्यक्रिया करण्याच्या बाबतीमध्ये, तर त्या अगदी व्यवस्थितपणे पाळणं गरजेचं आहे आणि ज्याच्यामुळे कुठली नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येणार नाही आणि कुठलंही संकट तुमच्या घरावर येणार नाही. ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.